आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563. शिर्डीमध्ये रामनवमी उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. 3 दिवस चालणाऱ्या उत्सवासाठी देशभरातून भाविक मोठ्या संख्येनं शिर्डीत दाखल होत आहेत. हा रामनवमी उत्सव 16 ते 18 एप्रिल कालावधीमध्ये साजरा होणार आहे. साईबाबांच्या हयातीपासून रामनवमी उत्सवाला सुरुवात झाली. हीच परंपरा साई संस्थांकडून अखंडपणे सुरू असून शिर्डीचे ग्रामस्थ शिर्डीत आलेल्या पालख्यांचं स्वागत करतायत. साई मंदिराच्या गेट नंबर 4 जवळ प्रभू रामचंद्रांचा भव्य काल्पनिक देखावा उभारला गेला.
दिनांक 16, 17 आणि 18 एप्रिल रोजी 3 दिवस रामनवमीचा उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवाची तयारी जी आहे ती पूर्णत्वास येत आहे. उत्सव कालावधीमध्ये जवळपास 3 ते 4 लाख भाविक जे आहेत साई भक्त येण्याची शक्यता आहे. त्या सर्व साई भक्तांच्या त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या दर्शनाची व्यवस्था, त्याचप्रमाणे प्रसादाची व्यवस्था जी आहे ती सर्व करण्यात आलेली आहे. आजपासून पालख्यांचं आगमन जे आहे ते सुरू होणार आहे. जवळपास 78 पालख्यांची कालपर्यंत नोंद झालेली होती, अजूनही पालख्यांची नोंद होत आहे. तर हे जे भक्त पालख्याद्वारे येत असतात त्यांची राहण्याची सुद्धा व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी 3 दिवस पूर्ण कार्यक्रम राहणार आहे. दिवसभर जे आहेत सकाळी 5:15 वाजल्यापासून तर रात्री 10:30पर्यंत कार्यक्रम राहणार आहे. त्यामध्ये बाबांच्या जीवनावरील भक्तिगीत आहेत, जीवनावरील माहिती जी आहे ती राहणार आहे, कीर्तन राहणार आहे. ते सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत ते या 3 दिवसामध्ये राहणार आहे. सोबतच जे आहे ते गावकऱ्यांच्या सहकार्याने म्हणजे गावकऱ्यांच्या सोबत जे आहे इतर बी सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत 16, 17, 18, 19 जे आहेत राहणार आहेत. त्यामध्ये कुस्तीचा कार्यक्रम जो आहे तो आहे, नंतर इतर बी कार्यक्रम आहेत. रामनवमी जो आहे तो 1911 साली बाबांनी हा उत्सव सुरू केलेला होता आणि हे या उत्सवाचं 113वं वर्ष आहे. तर या कालावधीमध्ये जे साई भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत त्या सर्वांना जास्तीत जास्त कन्व्हिनियन्स, त्यांची जास्तीत जास्त सोयी कशी करता येईल या दृष्टीने प्रयत्न जो आहे तो संस्थान करणार आहे.
वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.